आज आपण फक्त 2 कप बेसन पिठापासून मीडियम ते मोठ्या आकाराचे 25 ते 30 मोतीचूर लाडू बनवणार आहोत. लाडू म्हणाल तर अगदी दाणेदार आणि मऊ मऊ बनवून तयार होतात. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे मोतीचूर लाडू मी तुम्हाला 2 कप बेसन पिठाच्या प्रमाणामध्ये बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 कप भरून इतकं बेसन पीठ घालत आहे. लाडूसाठी लागणारं बेसन पीठ आपल्याला चाळून वापरायचं, त्यामुळे लाडूच्या मिश्रणामध्ये अजिबात गाठी गुठळ्या तयार होत नाहीत. त्यानंतर सेम कपाने मोजून आपल्याला 1 कप भरून इतकं पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी या पिठामध्ये घालत आपल्याला हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. पीठ मळत असताना यामध्ये अजिबात गाठी गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. अगदी प्लेनसर अशा प्रकारचं आपल्याला हे लाडूचं पीठ आहे ते बनवून घ्यायचं आहे. घेतलेलं 1 कप भरून इतकं पाणी आहे ते आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं करून घालायचं आणि हे पीठ एका हाताने कंटिन्युअस आपल्याला हलवायचं आहे. त्यामुळे यामध्ये अजिबात गाठी गुठळ्या तयार होत नाहीत. 2 कप बेसन पिठासाठी 1 कप भरून इतकं पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आहे. तुमच्याकडे असे हे मेजरिंग कप्स नसतील तर तुम्ही एखाद्या भांड्याचा किंवा वाटीचा देखील वापर करू शकता. असं हे परफेक्ट प्रमाण वापरलं तर आपले लाडू अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. 2 कप बेसन पिठामध्ये थोडं थोडं करत 1 कप भरून इतकं पाणी घालून हे बॅटर आहे ते अशा प्रकारच्या फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती तयार झालेलं आहे. हे बॅटर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचे एक्स्ट्रा पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी 2 चिमूटभर इतका खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर मिनिटभरासाठी हे बॅटर आहे ते आपल्याला एकाच दिशेने कंटिन्युअस हलवायचं, त्यामुळे हे बॅटर छान असं फुललं जातं. 2 चिमूटपेक्षा जास्त सोडा वापरायचा नाही. सोड्यामुळे आपले लाडू मऊ मऊ होण्यास मदत होते, अजिबात वातड होत नाही. तयार करून घेतलेल्या बॅटरपासून आपल्याला बुंदी बनवायची आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं, तेलामध्ये थोडंसं पीठ टाकलं की त्याची बुंदी आहे ते पटकन वरती येत आहे, म्हणजे तेल अगदी परफेक्ट असं तापलेलं आहे. बुंदी तयार करण्यासाठी आपल्याला मोदक उकडायच्या चाळणीचा वापर करायचा आहे किंवा ही चाळणी नसेल तर तुम्ही एखादी किसनी घेतली तरी देखील चालू शकतं. तेल छान गरम करायचं, गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा, अतिशय फुलही ठेवायचा नाही, नाहीतर बुंदी तेलात पडता क्षणी अगदी लालसर किंवा काळपट होऊ शकते. तेल तापत ठेवलेल्या कढईवरती आपल्याला ही चाळणी धरायची आहे आणि यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं बॅटर ओतायचं आहे. जसं जसं आपण बॅटर ओतू तसं तसं खाली बघू शकता तुम्ही अगदी छान अशी गोलाकार बुंदी तयार होते. गरम केलेल्या तेलामध्ये जेवढी बुंदी बसत आहे तेवढी आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आणि ही बुंदी अगदी छान अशी खमंग आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायची. बुंदी कच्चीही राहता कामा नये आणि जास्तही तळायची नाही. अगदी छान अशी कच्चेपणा दूर होईपर्यंत ही बुंदी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची. बुंदी तेलामध्ये तळण्यासाठी सोडत असताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा. एकदा का बुंदी तेलामध्ये सोडून झाली की गॅस अगदी मीडियम टू हाय करायचा आणि ही बुंदी तळून घ्यायची.
त्यामुळे आपली बुंदी अजिबात वातड न होता मऊ मऊ बुंदी तयार होते. तळून घेतलेली बुंदी लगेचच एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर बुंदीची दुसरी बॅच तळण्यासाठी तेलामध्ये घालायची आहे. दुसऱ्या वेळेस बुंदी तेलामध्ये पाडत असताना तेल पुन्हा एकदा व्यवस्थित असं गरम आहे का हे चेक करायचं. तेल छान गरम झालं की गॅस मीडियम करायचा. त्यानंतर आपली जी वरची चाळणी आहे ती देखील आपल्याला व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहे किंवा पाण्याने धुतली तरी देखील चालू शकतं. आणि त्यानंतरच आपल्याला तयार करून घेतलेलं जे उरलेलं बॅटर आहे ते त्या चाळणीमध्ये ओतायचं. मग अशा प्रकारची अगदी गोल गोल बुंदी तेलामध्ये पडली जाते. तेलामध्ये बुंदी पडली की गॅस मीडियम टू हाय करायचा आणि अधूनमधून हलवत ही बुंदी आपल्याला व्यवस्थित अशी तळून घ्यायची. इथं बुंदीची दुसरी बॅच देखील अगदी व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे, ती देखील मी तेलामधून बाजूला काढून घेते आणि याच पद्धतीने उरलेली संपूर्ण बुंदी आहे ती मी तयार करून घेणार आहे. या इथं मी संपूर्ण बुंदी आहे ती बनवून घेतलेली आहे. आता ही पूर्णपणे थंड करून घेते. इथं तयार करून घेतलेली बुंदी पूर्णपणे थंड झालेली आहे. त्यानंतर एक मिक्सर जार घेतला. मिक्सर जारमध्ये आपल्याला थोडी थोडी करून ही बुंदी घालायची आहे आणि ही मिक्सरला आपल्याला अगदी रवासर अशी बारीक करून घ्यायची. बुंदी मिक्सरला बारीक करत असताना जास्तही बारीक करायची नाही, अगदी हलकीशी बारीक करायची आहे, जेणेकरून आपले लाडू आहेत ते दाणेदार होण्यास मदत होते. अशा पद्धतीने ही बुंदीची पहिली बॅच आहे ती मिक्सरला अगदी रवासर अशी मी बारीक करून घेतली. याच पद्धतीने उरलेली बुंदी देखील मी मिक्सरला बारीक करून घेतली. संपूर्ण बुंदी मिक्सरला बारीक करून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण ज्या कपने मोजून बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच कपने मोजून 1.75 कप भरून इतकी साखर घालते. 2 कप बेसन पिठाच्या लाडूसाठी 1.75 कप साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामध्ये अगदी परफेक्ट गोडीचे लाडू बनवून तयार होतात. लाडू म्हटलं की तो खाण्यासाठी गोडच छान लागतो. तुम्हाला जर का लाडू थोडेसे कमी गोड पाहिजे असतील तर 1.5 कप साखरेचा वापर केला तरी देखील चालू शकतं. त्यानंतर त्याच कपने मोजून 1 कप भरून इतकं पाणी घातलं. त्यानंतर गॅस ऑन करायचा आहे आणि अधूनमधून हलवत आपल्याला यामधली साखर पूर्णपणे वितळून घ्यायची. एकदा का साखर वितळली की हा पाक आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवायचा आहे. पाक शिजत आला की तो अगदी मधासारखा दिसायला लागतो. लगेचच गॅस लो करायचा आहे. त्यानंतर उलटण्यावरती किंवा चमच्यावरती आपल्याला थोडासा पाक घ्यायचा, तो पूर्णपणे थंड करायचा. उलटण्यावरून हा पाक खाली ओतला असता तर याची एकतार चालत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असा पाक शिजलेला आहे. दोन्ही बोटाने देखील हा पाक चेक केला असता एकतार चालते, म्हणजेच अगदी परफेक्ट असा पाक शिजलेला आहे. एकतारी पाक आलेला नसेल तर आपले लाडू पातळ होऊ शकतात आणि पाक त्यापेक्षा जास्त शिजला तर लाडूमध्ये साखर तयार होते. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. लाडू हलवाई स्टाईल दिसण्यासाठी आपल्याला यामध्ये फूड कलर ॲड करायचा आहे. मोतीचूर लाडू हे ऑरेंज कलरचे असतात, पण माझ्याकडे ऑरेंज कलर अवेलेबल नव्हता, त्यामुळे इथं मी केशर येलो कलरचा वापर केलेला आहे. फूड कलर घातला, त्यानंतर वेलची पूड घातली आणि आता यामध्ये आपल्याला रवाळसर अशी बारीक केलेली संपूर्ण बुंदी घालायची. आवडीनुसार आपल्याला यामध्ये मगज बी घालायचे आहेत. लाडूमध्ये 1 चमचा इतकं साजूक तूप घालायचं, त्यामुळे याचा फ्लेवर छान येतो. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं. मिश्रण मिक्स केल्यानंतर इथं तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटत असेल, पण थोड्या वेळानंतर जसं जसं हे मिश्रण थंड होईल तसं तसं ते आठरलं जातं आणि लाडू मळण्यासाठी आपलं मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट तयार होतं. कमीत कमी हे मिश्रण आठरण्यासाठी 1 ते 2 तास लागतात. जास्तीत जास्त तुम्ही 4-5 तासानंतर देखील याचे लाडू वळू शकतात. त्यानंतर देखील हे लाडू अगदी परफेक्ट वळले जातात. लाडूमध्ये फूड कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसेल किंवा चालत नसेल तर नाही घातला तर देखील चालू शकतं. इथं हे मिश्रण 2-3 तासासाठी मी साईडला रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं आपलं मोतीचूर लाडू बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी दाणेदार असं याला टेक्स्चर आलेलं आहे. आता हे मिश्रण एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे, मोकळं करायचं आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू वळण्यासाठी घ्यायचे आहेत. आता हा लाडू आहे तो मी मीडियम आकारामध्ये बनवणार आहे. तुम्हाला जसा लाडू पाहिजे छोट्या मोठ्या आकारामध्ये तसा तुम्ही इथं वळून घेऊ शकता. एक लाडू मी बनवून घेतलेला आहे. अगदी इझिली हे लाडू वळले जात आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात हे मिश्रण आहे ते ढिसर ढिसर अशा प्रकारचं देखील झालेलं नाही. अगदी एकसंत अशा प्रकारचा हा लाडू वळला जात आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा देखील लाडू बनवून दाखवलेला आहे.
उरलेले
मिश्रणाचे याच पद्धतीने मी लाडू बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर या इथं 25 ते 30 मोतीचूर लाडू बनवून तयार झालेले आहेत. लाडूला रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. बघता क्षणी हा लाडू खाऊसा वाटत आहे. यामधले 1 ते 2 लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की सर्वच लाडू अगदी छान असे दाणेदार आणि मऊ झालेले आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही जर काही मोतीचूर लाडू बनवले तर पहिल्याच प्रयत्नात तुमचे halwai style motichur ladu बनवून तयार होणार आहेत. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले हे दाणेदार मोतीचूर लाडू एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.